बुलढाणा येथील आठवडी बाजारातील झुणका भाकर केंद्रावर नगरपालिकेने चालवला बुलडोझर. सन एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये राज्यात भाजप शिवसेना युतीची सरकार असताना राज्यभरात झुणका भाकर केंद्र सुरू करण्यात आले होते. शहरात मोक्याच्या जागेवर हे झुणका भाकर केंद्र उभारले गेले होते. तसेच आजही अनेक ठिकाणी झुणका भाकर केंद्रांची इमारती उभ्या आहे. बुलढाणा शहरातील आठवडी बाजार परिसरात कोंडवाड्यासमोर तत्कालीन शिवसेना शहर प्रमुख मुन्ना बेंडवाल यांना झुणका भाकर केंद्र देण्यात आला होता. आज या इमारतीत भंगाराची दुकान सुरू होती. नुकत्याच नगरपालिका निवडणूक संपली आणि बुलढाणा नगरपालिकेवर शिवसेना शिंदे गटाची एक हाती सत्ता आली आहे. आज तीस डिसेंबर रोजी कोंडवाड्याजवळच्या या झुणका भाकर केंद्रावर नगरपालिकेने बुलडोझर चालवून इमारत जमीनदोस्त केली असून इक्बाल चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर बाहेर आलेलं अतिक्रमण देखील काढण्यात येणार असल्याची माहिती नगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने दिली आहे.